हा जो गड आहे ज्याच्यावरती आपण बसलेलो आहे ह्याला म्हणतात जयाद्री पर्वत. त्याच्या मागे जो आहे त्याला म्हणतात नीलाद्री पर्वत. तर या दोनही पर्वतांवरती सप्तर्षी राहत होते, धर्मऋषी राहत होते 7. त्या 7 धर्मऋषी जे आहेत ते देवाचा यज्ञ करायचे, देवाची सेवा करायचे आणि आपल्या आश्रमामध्ये राहायचे. इथे आश्रम होती. आणि विष्णूच्या कर्णमळापासून म्हणजे विष्णू भगवानांच्या कानाच्या मळांपासून मधु आणि कैटभ हे दोन राक्षस तयार झाले. त्यांचीच उत्पत्ती पुढे मणिसूर आणि मल्लासूर हे दोन राक्षस उत्पन्न झाले. आणि या राक्षसांनी महादेवाची प्रचंड सेवा केली, तप केलं आणि तप करून महादेवांना प्रसन्न करून घेतलं आणि ब्रह्मदेवाकडून असा आशीर्वाद मागून घेतला, या धर्तीवरती, या पृथ्वीवरती महादेवाशिवाय या दोनही राक्षसांना कोणी मारू शकणार नाही. आणि तसा वर घेतल्यानंतर त्यांना उत्मात आला आणि त्यांनी या धर्तीवरती हाहाकार माजवला. त्या सप्तर्षींची घरं मोडली, आश्रम तोडली, आश्रम जाळून टाकली, त्यांच्या घरातील लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली. मग हे सर्व सप्तर्षी इंद्रदेवाकडे गेले की देवा याचा काहीतरी उपाय सांगा. तर इंद्रदेव म्हणाले की याच्यामध्ये मी काही करू शकत नाही, कारण माझ्याकडे तशी कोणतीही अधिकार नाहीत किंवा हक्क नाहीत किंवा कर्तव्य नाहीत. तर तुम्हाला विष्णू भगवानांकडे म्हणजे पालनकर्त्या देवाकडे जावं लागेल. म्हणून ते विष्णू भगवानांच्या दरबारात गेले, वैकुंठामध्ये गेले. तिथे गेल्यानंतर विष्णू भगवानांनी सांगितलं की याच्यामध्ये मला काही करता येणार नाही, कारण ब्रह्मदेवाने त्यांना असा आशीर्वाद दिलाय की महादेवाशिवाय कोणी तुम्हाला मारू शकत नाही, तुम्हाला महादेवाकडेच जावे लागेल. तर मग हे सर्व सप्तर्षी महादेवांकडे गेले आणि महादेवाने विनवणी केली की देवा, आज तुमच्या दरबारामध्ये आलोय तर आम्हाला न्याय मिळावा आणि आमच्या घरातील सर्वांची, कुटुंबाची आणि आमची या मणिसूर आणि मल्लासूर या दोन राक्षसांपासून सुटका व्हावी. तर अशी विनवणी केल्यानंतर महादेवांनी त्यांना आशीर्वाद दिला आणि त्यांना सांगितलं, या पृथ्वी तलावरती चैत्रशुद्ध पौर्णिमेला मी मार्तंड भैरव म्हणून अवतार घेईल आणि त्यानंतर या दोन्ही राक्षसांचा वध करीन.
पण आता या सप्तर्षींपुढे असा प्रश्न होता की देव तर चैत्रशुद्ध पौर्णिमेला येणार, मग तोपर्यंत आम्ही कसे वाचणार, आम्ही कसे जगणार? तर महादेवांनी सांगितलं की तुम्ही जिथे राहत आहात त्या पर्वतापासून खूपच जवळ लवथळेश्वर म्हणजे लवथळ नावाचं माझंच ठिकाण आहे, मी स्वतः तिथे उभा आहे. तर ज्यावेळेस तुम्ही लवथळेश्वर या माझ्या कुटीलाजवळ किंवा आश्रमाजवळ जाताल तिथे तुम्ही सर्व सुरक्षित होताल आणि त्या जागेमध्ये कोणत्याही राक्षसाची यायची हिंमत नाही. असं सांगितल्यानंतर त्यांना आनंद झाला. आणि तुम्ही हायवेवरून येताना लवथळेश्वर नावाचं एक मंदिर लागतं. ते मंदिर जे आहे ते महादेवाने असं बनवलेलं आहे की त्याच्या आसपासही कोणत्याही प्रकारचं भूत, आत्मा किंवा राक्षस भटकू शकत नाही, एवढी ताकद आहे त्याच्यामध्ये. मग अशा ठिकाणी ते सप्तर्षी आणि त्यांचं कुटुंब राहिलं. आणि मग महादेवाने बोलल्याप्रमाणे केदारनाथवरून येऊन हा जुन्या गडावरती म्हणजे नीलाद्री पर्वतावरती मार्तंड भैरव अवतार घेतला. आणि तो अवतार घेतल्यानंतर मणिसूर आणि मल्लासूर ह्या दोन राक्षसांचा वध केला. तो वध केल्यानंतर 33 कोटी देवांनी खंडोबा देवाचा जय जयकार केला. आणि तो जय जयकार म्हणजेच आज आता आपण म्हणणार जो आहे तो तळी भंडारा आहे. म्हणून ज्या ज्या वेळेस आपण खंडोबा देवाचा तळी भंडार म्हणतो त्या त्यावेळेस खंडोबा देवांना त्यांचा विजय दिवस आठवतो, ज्या दिवशी देवानं मणिसूर आणि मल्लासूर या दोन राक्षसांवरती विजय प्राप्त केला होता. तर या युद्धामध्ये पहिल्या दिवशी मणिसुराचा वध केला देवाने. हे युद्ध सुरू कधी झालं तर हे युद्ध खूप दिवसापासून सुरू होतं, पण मार्गशीर्ष महिना जो आहे त्याला आपण खूप पवित्र महिना म्हणतो. तर या 6 दिवसांमध्ये देव विजय मिळविलच अशी खात्री या सप्तर्षींना होती, म्हणून ते रोज फुलाची माळ आपल्या घरामध्ये लावत होते. जसं आपण खंडोबाचा नवरात्र साजरा करतो, आपण घट बसवतो देवाचा, तो घट बसवतो म्हणजे काय करतो तर या सप्तर्षींना जेव्हा देवाने युद्धाला सुरुवात केली त्यावेळेस घरामध्ये एक कलश आणला, त्या कलशामध्ये पाणी घेऊन त्याच्यावरती विजयाची माळ लावली की देवाचा विजयच होणार अशी अपेक्षा ठेवून त्यांनी ती विजयाची माळ लावली. आणि त्यांच्या अपेक्षेनुसार रोज ते विजयाची माळ लावत होते आणि 6व्या दिवशी देवाचा विजय झाला. त्यालाच आपण खंडोबाचा नवरात्र म्हणतो. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून ते 6व्या दिवसापर्यंत या देवाचा खंडोबाचा नवरात्र असतो. खंडोबासी पूर्णपोळी व खीर भरीत रोडगा प्रिय फार, म्हणजे या खंडोबा देवाला भरीत, वांग्याचं भरीत आणि बाजरीचा रोडगा अशा या दोन गोष्टी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दाखवावे लागतात.
जुलै महिन्यातल्या एकादशीनंतर आपण वांग खायचं बंद करतो, कारण आपण खंडोबा आमचं कुलदैवत आहे किंवा तुमचं सर्वांचं पण. तर या नियमाला पाळून आपण आषाढ महिन्यानंतरच्या एकादशीनंतर वांग खायचं बंद करत असतो आणि ते चालू करतो कधी, जेव्हा मार्गशीर्ष महिन्यातला 6वा दिवस येतो, मार्गशीर्ष शुक्ल षष्ठी दिनी स्वयंभूलिंगांच्या रूपाने वास केला शिवपार्वतींनी, मल्हारीची कथा असे. तर त्यानुसार आपण जेव्हा देवाला नैवेद्य दाखवतो भरीत आणि रोडग्याचा, त्यानंतर आपण या वांग खायला सुरुवात करतो. आलं लक्षात? ही आहे देवाची कथा. त्याच्यानंतर खंडोबा देवाच्या इथे येऊन आपण हा अभिषेक, तळी भंडार, जागरण गोंधळ आणि कुलधर्म का करतो याची माहिती सांगतोय. तर खंडोबा देवाने असं सांगितलंय की या जगामध्ये मी हा मार्तंड भैरव अवतार घेतलेला आहे. तो कशासाठी घेतलाय? तर जी काही जोडी लग्न होऊन येते आणि ज्या जोडीचं कुलदैवत खंडोबा आहे अशा जोड्यांनी जेजुरीमध्ये येऊन अभिषेक, तळी भंडार, जागरण गोंधळ, कुलधर्म म्हणजेच देवाची पूजा, अभिषेक, तळी भंडार, जागरण गोंधळ, देवदर्शन, देवभेट, जागरण गोंधळ, लंगरकडी आणि नैवेद्य असे 6 ते 7 विधी आहेत, ते पूर्ण करायचे. आणि ज्या जोडीचं लग्न झालेलं आहे अशा जोडीच्या डोक्यावरचं ओझं उतरून घ्यायचं असतं. ते ओझं उतरून घेतल्यानंतर तुम्ही खंडोबा देवाच्या कर्जातून मुक्त होता आणि तुमची वाट मोकळी होती. जर देवाचा कुलधर्म पूर्ण केला नाही तर काय होतं? तर बऱ्याचशा जोड्यांचे घटस्फोट होतात, बऱ्याचशा जोड्यांना अपत्य नसतात किंवा मुलं बाळ होत नाहीत. मी सगळ्यांचं नाही म्हणत आहे, काही लोकांचं म्हणतो. किंवा त्या माणसाच्या डोक्यावरती खूप कर्ज होतं. आलं का लक्षात? अशा प्रकारे काही ना काहीतरी मानसिक त्रास होत राहतो किंवा घरामध्ये गोंधळ चालू होतो, घरामध्ये भांडणं होत राहतात. म्हणून याला उपाय जो आहे तो खंडोबा देवाचा कुलधर्म पूर्ण करणं आणि आपल्या डोक्यावरचं ओझं उतरून घेणं. आलं का लक्षात? म्हणून जेजुरीमध्ये आल्यानंतर त्या जोडीनं अभिषेक, तळी भंडार, जागरण गोंधळ, लंगरकडे आणि नैवेद्य असे 6 प्रकारचे विधी असतात, ते पूर्ण करून घ्यायचे आणि डोक्याला कलश लावून आपल्या डोक्यावरचं ओझं उतरून घ्यायचं. हा त्याच्या मागचा मूळ उद्देश. आता तुम्ही म्हणताल की तुम्ही जे देव घेऊन येताय ते देव तुम्ही कशासाठी आणता?
तर तुम्ही जे देव आणता ते कशासाठी आणता? तर तुम्ही घरामध्ये तुमच्या अंगावरती घरामध्ये कुठली अडचण आली, काही त्रास आला, काही संकट आलं तर तुम्ही देवासमोरच येता आणि देवाला नमस्कार करून सांगता की देवा आमच्या वरचं हे संकट जाऊ दे. तर तुम्ही जी काही सुखदुःख देवाबरोबर शेअर करता घरामध्ये, ती सुखदुःख आणि तुमच्या मागचा जो त्रास आहे तो देवापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण ह्या देवांची देवभेट करायला इथं आणत असतो. कळालं? आणि देवाकडची जी ताकद आहे ती ताकद घेऊन घरी जात असतो. कळालं सर्वांना की आपण इथे येतो, देवभेट करतोय आणि हे विधी करतोय, तर हे कशासाठी करतोय सर्वांना कळालं? काय कोणाची अडचण, काही शंका असेल तर विचारा. जय मल्हार.